ब्रह्मपुरी तालुका होमगार्ड पथकाच्या वतीने 78वा वर्धापन दिन रविवारी 15 डिसेंबर रोजी बोरगाव येथे उत्साहात साजरा करण्यात आलाय. सकाळपासूनच सुरू असलेल्या कार्यक्रमाची सुरुवात शिस्तबद्ध रूट मार्चने झाली. ब्रह्मपुरी शहरातील विविध मार्गांनी बँड पथकाच्या तालावर होमगार्डच्या जवानांनी रूट मार्च काढून शिस्तीचं प्रदर्शन केलं. यानंतर बोरगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. पर्यावरण संवर्धनासाठी विविध प्रजातींच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेच्या माध्यमातून पर्यावरण संतुलनासाठी योगदान देण्याचा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होमगार्ड जिल्हा समादेशक आणि अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू होत्या. प्रशासकीय अधिकारी नंदा सूर्यवंशी व केंद्र नायक नरेश राहुड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. तालुका समादेशक MB Pathan यांच्या नेतृत्वाखाली ब्रह्मपुरी पथकातील महिला व पुरुष होमगार्ड सैनिकांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला. सरपंच मेघा पिंपळकर, ग्रामपंचायत सचिव गोपाल गावतुरे, पोलीस पाटील खुशाल मैद, अंगणवाडी शिक्षिका तोंडरे तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी व होमगार्ड सैनिक चंद्रशेखर बावनकुळे, विनोद लाखे, महादेव ठेंगरे, दिलीप तोंडरे, कवडू पिंपलकर, दिलवर राऊत, प्रीतम बागडे, शालू कोसे, कविता कुर्झेकर यांनी सहकार्य केलं. सामाजिक बांधिलकी आणि पर्यावरण संवर्धनासाठी होमगार्ड पथकाने हाती घेतलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
या कार्यक्रमामध्ये आम्ही वृक्षारोपण, श्रमदान तसेच आम्ही ब्रह्मपुरी येथे रूट मार्च हे केले. 78वा वर्धापन दिन आम्ही या मार्गदर्शनाखाली आमची होमगार्ड संघटना 6 डिसेंबर 1947 या ठिकाणी या वेळेस आमची स्थापना झाली. त्याच्यावर आम्ही हरेक बंदोबस्त आणि पूर विमोचन सगळे आम्ही जेवढे आमच्या शासनानं आम्हाला काम दिले आहेत आम्ही खुशीनं आम्ही सगळे कामं नेहमी पार पाडत असतो. आणि जिथं जिथं आम्हाला जेव्हा आम्हाला बोलवण्यात आला, जर पूर पीडित असो किंवा काही कुठे आग लागली असन, कुठं विमोचन असन, तिथं आमचे लोक कधी धावून येतात आणि आमचे होमगार्ड येथे तत्पर आहेत का आम्ही कुठेही जाऊन तर आमचे होमगार्ड कमी पडणार नाही.
मी होमगार्ड वर्धापन दिन 78वा हा 6 डिसेंबर 1946पासून जेव्हा होमगार्डची स्थापना झाली, ह्या होमगार्डची स्थापना मोरारजी देसाई यांनी 6 डिसेंबर 1946ला केली. त्या काळामध्ये भारत स्वातंत्र्य व्हायचा होता, तेव्हा दंगली, बिमाऱ्या, प्लेगसारख्या बिमाऱ्या व्हायच्या. तेव्हा सैन्यबळ किंवा अशी दुसरी कोणतीही यंत्रणा सरकारकडं नव्हती. तेव्हा मोरारजी देसाई यांनी होमगार्डची स्थापना केली. त्या स्थापनेमध्ये होमगार्ड म्हणजे काय? होमगार्ड तेव्हा लोक सर्व गरीब किंवा असे असायचे आणि त्यांना मदत करणारे काही लोकांच्या संस्था म्हणजे ही होमगार्ड संस्था. या संस्थेमध्ये भरती होणारे लोक म्हणजे जे आपला घर चालवून, आपल्या घरच्यांना वेळ देऊन आणि सज्जन, आपल्या घरी खाऊन पिऊन सुखी असणारे लोक, डॉक्टर म्हणा, इंजिनियर म्हणा, सुशिक्षित लोक, ते आपल्या घरचा टाईम देऊन उरलेल्या टायमामध्ये होमगार्डमध्ये येऊन कामं करायचे. आणि ते काम म्हणजे लोकांसाठी निष्काम सेवा, म्हणजे त्याच्यात काही स्वार्थ नाही आणि स्वतः स्वखर्चानं सेवा करणं म्हणजे हेच होमगार्डची स्थापना झाली. तेव्हापासून हा आपण होमगार्ड दिन म्हणून साजरा करतो. आज आपण बोरगाव इथं 78वा वर्धापन दिन सप्ताह साजरा करतो. त्या सप्ताहामध्ये आमचे समादेशक माननीय पठाण साहेब यांनी आपल्या पथकातील सर्व होमगार्ड सैनिकांना दरवर्षीप्रमाणे बोरगाव इथं सप्ताह कार्यक्रम साजरा करण्यासाठी पुरी टीम इथं आणली आणि इथं आम्ही स्वच्छता अभियान, वृक्षारोपण हा कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि पुन्हा येणाऱ्या वर्षात पण आपण साजरा.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.